LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मृत सापाचं पिल्लू हे या ठिकाणी दादा त्या पोषण आहारामध्ये सापडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हा आपण फोटो पाहावा अशी माझी विनंती. या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसून होतं सापाचं पिल्लू ते आहे. पण आपण गर्भवती महिलांच्या आणि लहान मुलांच्या आयुष्याशी खेळतोय, ही शासनाला अत्यंत गंभीर्याने याची दखल घेतली पाहिजे.
सांगलीमधील पलूस येथे माता बालक पोषण आहारात मृत वाळा साप आढळल्याने एकच खळबळ माजली. आमदार विश्वजित कदम यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला आणि संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. शासनाकडून पुरवला जाणारा आहार हा जीवावर बेतू पाहतोय का? पूरक आहार देता की जीव घेता, अशी शंकाच आता उपस्थित होताना दिसतेय. महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता आणि बालकांना पोषण आहार देण्यात येतो. या आहारात वाळा साप आढळल्याने संताप व्यक्त केला जातोय. अंगणवाडी सेविकांना आहार वाटप न करण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. राज्यातील एकाच ठेकेदाराकडे पोषण आहार वाटप करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. मग हा आहार उच्च प्रतीचा आहे किंवा नाही हा तपास केला जातो का? आहाराचे वाटप करताना किंवा देताना हे पाहिलं जात नसेल का? हे प्रश्न लोकांपुढे उभे आहेत. आहार परत मागवून घेतला म्हणजे झालं का? हे घडतंय ते घडू नये यासाठी काही उपाय आणि कठीण नियम व्हावेत अशी मागणी होते आहे.